एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
तुम्ही पाहणी करण्याकरता चिखलवाडी या परिसरामध्ये आलेला आहात, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे?
विजय कुठे आहेस? केला.
आतमध्ये खोला ना तो.
एम एम आर मध्ये पाऊस जोरात पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी सकल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. गांजेवाडी आपली नौपाडा या ठिकाणी देखील पाहतोय आपण की सगळ्यांच्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेले, कारण दोनशे पंचवीस एम एल पाणी पाऊस पडलाय. दोनशे पंचवीस मिलीमीटर पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये जो पाऊस पडत होता त्याचा उच्चांक काल पावसाने गाठला आणि दोनशे पंचवीस मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जवळपास अकरा लोकेशनमध्ये पाणी साचलंय.
विजय, ये ना बाबा पुढे. काय पाहिजे तुला?
परंतु महापालिका आयुक्त स्वतः आणि त्यांचे अधिकारी फील्डवर आहेत आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकेशनला पंप लावलेले आहेत आणि ज्यादा कॅपॅसिटीचे पंप तिथे आवश्यक आहेत तेही ते लावत आहेत, जेणेकरून जे पाणी साचलंय ते पाणी आपल्याला ड्रेन आउट करता येईल आणि लोकांच्या घरातलं पाणी निघेल आणि लोकांना जे काही नुकसान होत आहे ते थांबेल. आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची आवश्यकता आहे, त्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत की त्यांना सुरक्षित स्थळी हलवून जोपर्यंत पाऊस जोरात पडतोय तोपर्यंत आपण त्यांना सुरक्षित स्थळी हलवून त्या ठिकाणी त्यांना त्यांची गैरसोय दूर करू.
सर, वॉर रूमची सध्याची काय स्थिती आहे ठाणे महानगरपालिका हद्दीतील? कशा?
वॉर रूम मधून सगळे लोक काम करतात, मॉनिटर करतात, जिथे जिथे आवश्यक तिथे तात्काळ आपली टीम जाते आहे, त्यांना मदत करते आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेचं वॉर रूम देखील अतिशय ऍक्टिव्ह आहे. मी मागच्या वेळेस तिथं स्वतः जाऊन पाहणी करून आलेलो आहे. त्यामुळे आता एकच आहे की पाऊस ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये जोरदार पडतो आहे. मुंबईमध्ये देखील मिठी रिव्हर असेल, जैन हिंद माता असेल, आपला सायन असेल, या ठिकाणी अंधेरी कर्ली असेल, या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. मी मुंबई महापालिका आयुक्तांशी देखील बोललोय आणि ते देखील त्यांची यंत्रणा देखील फील्डवर आहे, ते सगळीकडे बघताय आणि फील्डवर काम करतायत आणि मुंबईच्या वॉर रूम मधून देखील याचं सगळं मॉनिटरिंग होत आहे, जेणेकरून नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन घेते. आणि स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करतायत. मला वाटतं अजितदादा देखील डिझास्टर डिझास्टरला भेट देऊन आले आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय देखील सगळ्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या महापालिका आयुक्तांशी बोलून माहिती घेतात, जेणेकरून कुठेही जीवितहानी होऊ नये आणि लोकांच्या जीविताचं आणि मालमत्तेचं नुकसान होऊ नये, सर्व काळजी आम्ही खबरदारी घेतो.
अ, साहेब, वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. तुम्ही काही खाजगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम, कारण बरेच जण जे आहेत ते आत्ताही कामाला येत आहेत रेल्वेच्या.
आज तर सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनीच बाहेर पडावं, आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं, अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
हो भाई, भाई, एकच मिनिट, फक्त कॅमेरा उशिरा चालू भाई.